नमस्कार मित्रांनो, या चॅनलवरती आपले सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, बैलगाडा क्षेत्रामधील नवीन आणि ताजे अपडेट या चॅनलवर आपणास पाहावयास मिळत आहेत. त्या 23 तारखेला कराड उत्तर केसरी हे मैदान होत आहे आणि या मैदानावर सर्व टॉपचे बैल आणि तसेच ओपनचे आणि शंकरपटावर धावणारे बैल यांची हवा येथे आपणास पाहावयास मिळणार आहे. आणि जास्त करून हवा सांगितली जात आहे ती शंकरपटावर धावणारे बैल येथे मोठ्या प्रमाणावर आपणास पाहावयास मिळणार आहेत. तसेच नेहमीचेच ओपनच्या मैदानावर धावणारे बैल हे सुद्धा येथे मोठ्या प्रमाणावर येणार आहेत. तर ओपनचे आणि त्यांच्या विरोधात शंकरपटावरील अशी ही दोन गटामध्ये प्रामुख्याने लढत आपणास या मोठ्या मैदानावर पाहावयास मिळणार आहे. मित्रांनो, यामध्ये शंकरपटावरील जे काही बैल आहेत त्यांनी पैरे हे करून ठेवलेलेच आहेत अगोदरच आणि जास्तीत जास्त पैरे हे त्या भागातीलच असणार आहेत. नाशिक, जळगाव, चाळीसगाव या भागातीलच पैरे त्यांच्या बैलांसाठी त्यांना योग्य वाटत असतात. तर सध्या तरी हे पैरे मथुर आणि लखनचा पैरा सांगण्यात येत आहे. आणि आता निगतच पार पडलेल्या वाठार मैदानावरील एक नंबरचा मानकरी माणिक आणि माणिकचा पैरा सांगण्यात येत आहे कळंबीचा शंभू. तर अजूनपर्यंत बकासूरचा काही पैरा फिक्स नाही आणि शेवटपर्यंत बकासूरचा पैरा हा कळणारसुद्धा नाही. तसेच देवाभाई आणि मथुर हे सुद्धा 28 तारखेला बिंजोडला धावणार आहेत. आणि मित्रांनो, देवाभाई आणि लखन हे मागील काही दिवसांपासून ओपनच्या मैदानांवर सुद्धा आपले नाव करत आहेत. त्यामध्ये पहिल्या सुरुवातीला त्यांनी फलटणच्या मैदानावर जे काही 5 लाखाचे बक्षीस होते प्रथम क्रमांकावर ते पटकवले देवाभाई आणि लखनने. त्यानंतर वडकी येथे एक नंबर त्यांनी केलेला आहे. तर हे बैल अतिशय फॉर्मला आहेत. त्यानंतर मोरगावच्या मैदानावर लखनला फटका बसला सेमीमध्ये, परंतु हे दोनही बैल टॉपमध्ये राहिले, ते म्हणजे देवाभाई आणि लखन. तर मित्रांनो, या शंकरपटावर धावणाऱ्या बैलांना पैरेही टॉपचे त्यांनी करून ठेवलेलेच आहेत. आणि त्यामध्ये राहिले ते ओपनच्या मैदानावरील बैल, ते म्हणजेच बकासूर, सर्जा, तसेच फाजीलराव, शेसवडीची रायफल, रायफल 8181, गर्णिकीचा राजा, हरण्या हे बैल आहेत. तर यांचीही फळी वेगळी झालेली आहे. आणि दुसरीकडे शंकरपटावर म्हणजे जळगाव, नाशिक, चाळीसगाव या भागातून येणाऱ्या बैलांची फळी ही वेगळी झालेली आहे. तर असे म्हणूया की हे दोन गट पडलेले आहेत एकूणच आणि या दोन गटांमध्येच या 23 तारखेच्या मैदानावर आपणाला महारण संग्राम पाहावयास मिळणार आहे. मित्रांनो, या 23 तारखेच्या मैदानावर या शंकरपटावर धावणाऱ्या बैलांपैकी एकही बैलाने बकासूरला पैऱ्यासाठी गळ घातलेला दिसत नाही. त्यामध्ये अर्जुन होता, अर्जुन नंतर दुसरा बैल म्हणजेच देवाभाई हा होता, देवाभाई नंतर लखन हा सुद्धा होता आणि इतरही टॉपचे बैल शंकरपटावर धावणारे आहेत आणि ते बैल 23 तारखेला मैदानावर आपणास दिसणार आहेत. त्यांपैकी एकही बैलाने बकासूरला पैऱ्यासाठी गळ घातलेला नाही. यालाच कारण म्हणजेच हे बैलसुद्धा न कळत बकासूरच्या विरोधात धावत असतात. त्याचबरोबर जे काही ओपनच्या मैदानावर धावणारे नेहमीचे बैल आहेत हे सुद्धा सर्व बैल बकासूरच्या विरोधात धावत असतात. सांगायला ते सांगत असतात आमचे मैत्रीपूर्ण संबंध आहेत, चांगले संबंध आहेत, पण खरं सत्य म्हणजे हे सर्वच बैल जे काही शंकरपटावर धावणारे आहेत ते आणि ओपनला पहिल्यापासून धावत आलेले आहेत बैल ते, हे सर्वच टोटल बैल बकासूरच्या विरोधातच धावत असतात. पण त्यांचे सांगण्याचे वेगळे काम असते आणि करण्याचे वेगळे काम असते. मित्रांनो, यामधून फक्त एक बैल बकासूरच्या मैत्रीपूर्ण संबंधातील होता आणि तो होता म्हणजेच रणजित सर निंबाळकर यांचा सर्जा. तर काही दिवसांपूर्वी आणि हल्लीसुद्धा बकासूर आणि सर्जा या दोन्ही बैलांच्या मालकांचे चांगले संबंध वाटत नाही. याचा अर्थ सर्जासुद्धा आता बकासूरच्या विरोधातच आहे. एकूण टोटल विचार केला तर शंकरपटावरील आणि ओपनच्या मैदानावरील कोणताही बैल असा नाही की तो बकासूरच्या विरोधात नाही. सर्व टोटल बैल हे बकासूरला पराभूत करण्याच्या प्रयत्नामध्ये 100% असतातच.
मित्रांनो, या 23 तारखेच्या मैदानावर या दोन गटांमध्ये अतिशय अटीतटीची लढत पाहावयास मिळणार आहे. गट पासला, त्यानंतर सेमीमध्ये आणि फायनलला तर अतिशय लढती आपणास या 23 तारखेच्या मैदानावर पाहावयास मिळतील. तर बकासूरचा पायरा कोणता असेल तर बकासूर या मैदानावर एक नंबरचा मानकरी राहू शकतो. आपल्या अंदाजे कोणता पायरा बकासूरला असणे आवश्यक आहे? कारण बकासूरच्या विरोधात हे सर्वच दोनही गटामधील बैल असतात, हे सर्वांनाच माहीत आहे. तर माझ्या अंदाजे बकासूरला रायफल 8181 किंवा फाजीलराव किंवा शिरसवडीची रायफल किंवा घरणिकीचा राजा यांपैकी एखादा बैल असला ओपनच्या मैदानांवर धावणाराच तर नक्कीच शंकरपटावरील या धावणाऱ्या बैलांना नक्कीच काट्याची टक्कर देऊ शकतात. मित्रांनो, बैलगाडा क्षेत्रामध्ये प्रत्येक बैलांचे आपले वेगळे अस्तित्व असते. त्यामधून मथुर बैलाचे वेगळे अस्तित्व आहे, बकासूरचे वेगळे आहे. तसेच आता उदयास आलेले हे देवाभाई आणि लखन यांचे स्वतःचे वेगळे आहे आणि रायफलचे सुद्धा वेगळे आहे. परंतु आत्ताच्या या मैदानावर जर पैऱ्याबद्दल मथुरने जर बकासूरचा पैरा केलेला असता तर शंकरपटावरील बैलांना नक्कीच तोड मिळाली असती, परंतु मथुर बैलांनी सुद्धा तसे केलेले नाही असेच वाटते. आणि मित्रांनो, पाहूया प्रत्यक्षात बकासूरला कोणता पैरा मिळत आहे आणि बकासूर कोणत्या पैऱ्यामध्ये येथे धावणार आहे आणि अतिशय लढती येथे चांगल्या होणार आहेत. धन्यवाद, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.